नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी mehfil shabdanchi मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कवी आरती प्रभू यांची कविता कधी माझी कधी त्याचीही सावली. चला तर पाहूया. कधी माझी कधी त्याचीही सावली, कधी माझी कधी त्याचीही सावली, रेंगाळे माझी या चोरट्या पाऊली. कधी त्याच्या पायी उठे ठसा, कधी मला त्याच्या प्राणाचा आरसा. कधी त्याच्या पायी उठे ठसा, कधी मला त्याच्या प्राणाचा आरसा. चारी डोळ्यातून दोघेही चाकतो, दारी तोही कधी पणती लावतो. ऊन मीठ पाणी काळजाच्या मागे, ऊन मीठ पाणी काळजाच्या मागे, भिजे माझा पीळ त्याचे धागे धागे. वाळू घातलेले माझे पांघरून, कैसे ओढ त्याचे मावळेल ऊन. एकाच घनाच्या दोन आम्ही सरी, प्राणावर एक दुजी अंगावरी. एकाच घनाच्या दोन आम्ही सरी, प्राणावर एक दुजी अंगावरी. गहाण शेताचे दोन आम्ही धनी, दूध दाण्यातील राखतो इमानी. मनाचे गोपन तरी फिरताहे, कधी तो कधी मी उडू उडू पाहे, कधी तो कधी मी उडू उडू पाहे.